कांड प्रकरणी हिंगणघाटमधील जळीत प्रकरणातील पीडितेवर सध्या उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या पीडितेला उद्या व्हेंटिलेटर लागण्याची शक्यताही डॉक्टरांनी वर्तवली आहे. पीडितेला इन्फेक्शन होऊ नये म्हणून रुग्णालयात स्पेशल कक्ष तयार करण्यात आल्याची माहिती देखील डॉक्टरांनी दिली आहे. हिंगणघाटमधील पीडितेची प्रकृती अत्यंत चिंताजनक असून तिला इन्फेक्शन होण्याची भीती डॉक्टरांनी वर्तवली आहे. उद्या तिच्यावर सर्जरी होणार असून तिनं अद्याप डोळ्याच्या पापण्या उघडल्या नाहीयेत, मात्र तिच्या घशाची सूज कमी होत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. हिंगणघाट इथल्या प्राध्यापिका आणि aurangabad इथल्या महिला जळीत प्रकरणाचा निषेध करण्यासाठी आज Wardha शहरात सर्वपक्षीय मोर्चा काढत कडकडीत बंद पाळण्यात येतोय. या मोर्चात शहरातील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी तसंच सर्वपक्षीय नागरिक, सामाजिक संघटना यांनी आज रस्त्यावर येऊन आपला निषेध या ठिकाणी नोंदवलाय. aurangabad जिल्ह्यातल्या जळीत कांडात मृत्यू झालेल्या महिलेवर तणावपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अंधारी गावात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर आरोपी संतोष मोहितेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात येते. आरोपीची गावात प्रचंड दहशत असल्यानं संरक्षण देण्याची मागणी देखील पीडितेच्या कुटुंबियांनी केली आहे. हिंगणघाट आणि aurangabad इथल्या जळीत कांडावरून माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी कठोर निर्णय घेण्याची मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना विनंती करत महिला आयोगाचं अध्यक्षपद भरून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करावं असा टोला लगावलाय. दरम्यान राज्याचे महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री बच्चू कडू यांनी पीडितेची भेट घेतली. पीडितेला सर्वतोपरी मदत सरकार करत आहे आणि आरोपीवर लवकरात लवकर कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. विदर्भात हिंगणघाट इथे एकतर्फी प्रेमातून एका प्राध्यापिकेला जाळण्याचा प्रकार अत्यंत संतापजनक असून या प्रकरणी अटकेत असलेल्या नराधमाला पोलीस तपासासह अन्य कायदेशीर बाबींमध्ये विलंब न लावता जलद गतीनं शिक्षा होण्याच्या दृष्टीनं शासनानं पावलं उचलावीत किंवा हैदराबादमधील घटनेप्रमाणे या मारेकऱ्यांचा थेट एन्काउंटर करावा अशी मागणी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. तर हिंगणघाट इथल्या जळीत प्रकरणातील पीडितेची भेट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विद्या चव्हाण यांनी Nagpur च्या ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन घेतली. तर पीडितेच्या आई वडिलांशी चर्चा करून त्यांना धीर देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना राज्य सरकार पीडित महिलेच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, पीडिता आता उपचाराला प्रतिसाद देत आहे अशी माहितीही त्यांनी दिली आहे. तर आंध्र प्रदेशप्रमाणेच Maharashtra तही शिक्षेचा कायदा लागू करण्याची मागणी रिपब्लिकन पक्षाचे नेते आमदार जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे. महिलांवर होणारे अत्याचार अत्यंत चिंतेचा विषय आहे आणि त्यामुळे आता राज्य शासनानं कठोर कायदा करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. जोगेंद्र कवाडे यांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली, यावेळी त्यांनी ही मागणी केली आहे.
फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra राज्यात महिलांवर होणारे अत्याचार पाहता हा मोठा चिंतेचा विषय बनला असून यावर आता कठोर कायदा अस्तित्वात आणण्याची गरज आहे आणि त्यामुळे आंध्र प्रदेशप्रमाणे Maharashtra तही शिक्षेचा कायदा लागू करा अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते आमदार जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे. त्यांनी हिंगणघाट घटनेतील पीडितेच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी रुग्णालयाला भेट दिली. यावेळी ते बोलत होते. राज्य सरकारनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जागा देण्याचा घेतलेला निर्णय वादात सापडलाय. राज्य सरकारनं जालना जिल्ह्यात या संस्थेला एकावन्न हेक्टर जमीन दिली आहे. sharad pawar हे या संस्थेशी संबंधित असून त्याचमुळे सर्व नियम डावलून हा निर्णय घेण्यात आल्याचा आरोप भाजपनं केलाय. भाजपचे नेते sudhir mungantiwar यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना तसं पत्र लिहिलंय. या संस्थेला जमीन देण्याचा प्रस्ताव हा गेल्या सात वर्षांपासून प्रलंबित आहे. याआधी महसूल, विधी आणि न्याय विभागानं यावर आक्षेप घेतला होता. मात्र हे सर्व आक्षेप धुडकावत सरकारनं हा निर्णय घेतल्याचा आरोप होत आहे. बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आल्याचं समजतंय. या संस्थेचं काम शेतकऱ्यांसाठी असल्यानं जागा देणं हे चुकीचं नसल्याचं nawab malik यांनी म्हटलंय. एल्गार परिषदेचा तपास करण्यासाठी राज्याची पोलीस यंत्रणा तपास करण्यास सक्षम आहे. तपास करण्यासाठी कुठल्याही दुसऱ्या एजन्सीची गरज नाही असं राज्य सरकारने पुणे सत्र न्यायालयात भूमिका मांडलेली आहे. राज्य सरकारच्या वतीनं जिल्हा सरकारी वकिलांनी ही बाजू मांडली आहे. राज्य आणि केंद्र सरकारमधला वाद त्यामुळे न्यायालयात उघड झालाय. नाशिकच्या गोदा तीरावर स्मार्ट सिटी अंतर्गत उभारत असलेला वॉटर फाउंटन प्रकल्प देखील आता वादात सापडलाय. जलतज्ञ राजेंद्र सिंग आणि नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनीच या प्रकल्पावर आक्षेप घेतलाय. त्यामुळे आता या प्रकल्पाचं पुढे काय होणार असा प्रश्न निर्माण झालाय. राजेंद्र सिंग आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी गोदावरी नदीचा एकत्रित पाहणी दौरा केला आणि त्यानंतर जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी वॉटर फाउंटन प्रकल्प पाहून संताप व्यक्त केलाय. गोवा विधानसभेत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत अर्थमंत्री या नात्यानं अर्थसंकल्प सादर करत होते आणि त्याचवेळी काँग्रेस, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, गोवा फॉरवर्ड पक्ष आणि अपक्ष आमदारांनी गदारोळ करून सभापतींच्या समोर घोषणाबाजी सुरू केली. म्हणून सभापतींनी मार्शलकडून या सर्व आमदारांना सभागृहाबाहेर हाकलवून लावलं. गोव्याच्या इतिहासातली ही पहिलीच घटना आहे. कांद्याच्या भावात होत असलेली घसरण थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा संयम सुटलाय आणि संतप्त शेतकऱ्यांनी काल लासलगाव तर आज चांदवड बाजार समितीत लिलाव बंद पाडून आंदोलन केलंय. काल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते अठराशे रुपये इतका भाव मिळाला होता, तर आज बाराशे ते चौदाशे रुपये भाव मिळत असल्याचं पाहून शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला. रेल्वेतून पडलेल्या जखमीला घेण्यासाठी रेल्वे उलटी धावली आहे. देवळाली भुसावळ दरम्यान धावणाऱ्या डाऊन शटलमधून परधाडे गावानजीक चालत्या गाडीतून एक प्रवासी पडल्यानं तो गंभीररित्या जखमी झाला. प्रवासी गाडीतून पडल्याचं गाडीच्या गार्डच्या निदर्शनास आलं आणि त्यानंतर रेल्वे चालकानं चक्क गाडी मागे आणली.
अकोल्यात अन्न आणि औषधी प्रशासनानं डाबकी रोड परिसरात केलेल्या कारवाईमध्ये सुमारे अडीच लाखांच्या गुटख्यासह वाहन जप्त करण्यात आलं. या प्रकरणी सचिन राऊत या आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. घरात गुटखा साठवून ठेवला होता. दरम्यान याची माहिती अन्न आणि औषध प्रशासनाला मिळाल्यानंतर अधिकाऱ्यांनी सचिन राऊत याच्या घरी धाड टाकून ही कारवाई केली आहे. चाइल्ड पोर्नोग्राफी प्रकरणी नांदेड शहरात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फेसबुकवर लहान मुलांचे व्हिडिओ अपलोड करणं, लहान मुलांच्या संदर्भात अश्लील साहित्य पोस्ट करणं याबाबत आता पोलीस विभागानं कारवाई सुरू केली आहे. नांदेडच्या सायबर क्राईम सेलनं फेसबुकवर असे अश्लील व्हिडिओ पोस्ट करणाऱ्यांची माहिती गोळा केली आणि वजिराबाद पोलिसांमध्ये स्वतः सायबर क्राईम पोलिसांनी तक्रार दिली. या प्रकरणात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे अपलोड करणाऱ्या व्यक्तीसह ज्या चौघांनी हे व्हिडिओ शेअर केले त्यांना देखील या गुन्ह्यात आरोपी करण्यात आलंय. दिल्लीमधील शाहीनबाग आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळच्या मुस्लिम महिलांनी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात हिंगणघाट घटनेचाही महिलांनी संताप व्यक्त केला. आरोपीला कडक शिक्षा आणि पीडित तरुणीच्या कुटुंबाला शासनानं एक कोटी रुपयांची मदत करण्याची मागणी या महिलांनी केली आहे. सातत्यानं वाढत असलेले असे प्रकार थांबवण्यासाठी शासनानं कठोर कायदा लागू करावा अशा संतप्त प्रतिक्रिया या महिलांनी व्यक्त केल्या. दिल्लीतल्या शाहीनबाग आणि इतर ठिकाणी संवैधानिक अधिकारानं करत असलेल्या आंदोलकांवर अमानुष गोळीबार झालाय. त्याचा निषेध लातूर जिल्ह्यातील निलंग्यात चक्क निलंग्यात करण्यात आला. या ठिकाणी चक्क गाढवाला हार घालून कोरं निवेदन देऊन हा निषेध करण्यात आलाय. गृहमंत्री गृह खातं सांभाळण्यास असमर्थ ठरलेत, त्यांनी गृह खात्याचा राजीनामा द्यावा, ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही निलंगा इथल्या आंदोलकांनी केलाय. भुसावळमध्ये विविध मागण्यांसाठी आज होमगार्ड यांनी मूक मोर्चा काढून प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. या मूक मोर्चात पुरुष आणि महिला होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित झाले. वेळेवर मोबदला देण्याची प्रमुख मागणी यावेळी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. पालघर जिल्ह्यात वाढवण इथे बंदर उभारण्याच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं तत्वतः मंजुरी दिली असून त्यामुळे जिल्ह्यातील मच्छीमार, शेतकरी तसंच नागरिकांकडून बावीस वर्षांनी पुन्हा आंदोलन उभं करण्याच्या तयारीला सुरुवात झाली आहे. या मंत्रिमंडळाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात येणार आहे. शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा इथल्या इंटरनिस फाईन केमिकल कंपनीकडून होत असलेल्या प्रदूषणाबाबत कंपनी गेटसमोर स्थानिकांनी आंदोलन सुरू केलंय. स्थानिक युवक कौस्तुभ दशरथ होळकर या युवकानं गेल्या पाच दिवसांपासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलंय. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आणि त्याचमुळे हे आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. जळगावात महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी असमर्थ ठरल्यानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची प्रतिकात्मक दशक्रिया विधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त आंदोलनकर्त्यांनी सामूहिक मुंडनही केलंय. यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते.
थकीत कर्ज वसुलीकरता घरी आल्याचा राग मनात ठेवत बँकेच्या कार्यालयात जाऊन बँक व्यवस्थापकास मारहाण करण्यात आल्याची घटना वाशिममधील वाशिममध्ये घडली आहे. अनसिंगने घेतलेल्या या ठिकाणी शैक्षणिक कर्ज वसुलीसाठी बँकेचे व्यवस्थापक संजय तळेगावकर हे बँकेच्या वसुली अधिकाऱ्यासोबत त्यांच्या घरी वसुली करता गेले आणि याच्याच रागातून गणेश कापसेच्या भावानं साथीदारासह जाऊन व्यवस्थापकास मारहाण केली आहे. ऑगस्टमध्ये झालेल्या महापुरात मोठ्या प्रमाणात पशुधनाची मोठी हानी झाली आहे. त्यामुळे दूध उत्पादन प्रतिदिन तीन लाख लिटरनं घटलंय, तर कोल्हापूर जिल्ह्यात दोन लाख लिटरनं दूध उत्पादन घटलंय. दुधाच्या टंचाईमुळे दूध खरेदी दरात देखील अलीकडच्या दोन महिन्यांमध्ये वाढ झाली असून आणखी दुधाच्या किमती वाढण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते आहे. देशात मोठ्या प्रमाणावर विचित्र परिस्थिती असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटले. आळंदीमध्ये जोग महाराज पुण्यतिथी शतक महोत्सवाच्या कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. एकीकडे साडेतीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे, तर तिथेच दुसरीकडे आपण सातवा वेतन आयोग मागतोय. आमदारांचा पगार हा दीड ते दोन लाख झाल्याचंही यावेळी त्यांनी म्हटलंय. शिर्डीत सोनाराला लुटताना चोरट्यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या एकाचा मृत्यू झालाय. संगमनेर शहराजवळील घुलेवाडी परिसरात हा थरार काल संध्याकाळी घडलाय. चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी सोनार ज्ञानेश्वर चिंतामणी यांच्या गाडीची तोडफोड केली. या दरम्यान मदतीसाठी धावलेल्या युवकावर चोरट्यांनी गोळीबार केला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. बुलडाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सावळा इथल्या एका तरुणाचा लोखंडी कुऱ्हाडीच्या लाकडी दांड्यानं आणि काठीच्या सहाय्यानं हत्या केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार प्रेम प्रकरणातून घडला असल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. ज्ञानेश्वर देवेंद्र घिवे असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी गणेश धूळ आणि ज्ञानेश्वर धूळ या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे, तर चौघे फरार आहेत. जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यानं रिकाम्या झालेल्या परभणी महानगरपालिकेच्या एका जागेसाठी मतदान झालं. परभणी महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा अ मधील नगरसेवकाचं जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यानं या ठिकाणी पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला होता आणि त्याच अंतर्गत ही निवडणूक झाली आहे. उरण शहरातील एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. विक्रांत मोकल या बावीस वर्षीय तरुणाला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. ग्राइंडरच्या सहाय्याने एटीएम फोडण्याचा प्रयत्न त्यानं केलाय. उरण पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलिसांच्या बीट मार्शलच्या सतर्कतेने आरोपीला रंगेहात अटक करण्यात आली आहे. बुलडाण्यात लोणार सरोवर परिसरात असलेल्या अभयारण्याजवळ असलेल्या एका शेतातील तारांच्या जाळीत एक बिबट्या अडकल्याची बाब सकाळी काही लोकांच्या निदर्शनास आली आणि तेव्हा या बिबट्याला बघण्यासाठी लोकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. अनेक तास उलटूनही रेस्क्यू टीम या ठिकाणी दाखल झाली नाही. हा बिबट्या रात्रीपासून अडकल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.
भंडारा जिल्ह्यातील नाकाडोंगरी वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या हिरापूर गावात बिबट्याची दहशत पसरली आहे. मागील आठ दिवसांपासून या गावाशेजारी असलेल्या जंगलातून बिबट्या गावात येतो. रात्रीच्या सुमारास गावातील शेळ्या या बिबट्यानं फस्त केल्यात. या बिबट्याची गावातील लोकांमध्ये चांगलीच धास्ती भरली. आता वन विभागाने या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे देखील लावलेत. अकोल्यामध्ये जुन्या शहर भागातील भांडपुरा चौकातील मांस विक्रेत्यांच्या अतिक्रमण हटवल्या गेलेल्या महापालिका कर्मचाऱ्यांसोबत अतिक्रमणधारकांचा वाद झाला. यावेळी पोलिसांनी सौम्य बल प्रयोग करावा लागला. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतच कोंबडीचं मांस आणि पंख आणून टाकले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर महापालिकेनं मांस विक्रेता अतिक्रमणधारकांवर ही कारवाई केली आहे. संगमनेर शहरातील शासकीय आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचं तीन दिवसांपासून सुरू असलेलं अन्नत्याग आंदोलन आज मागे घेण्यात आलंय. नाशिक विभागीय अपर आयुक्तांनी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. अनेक दिवसांपासून निकृष्ट जेवण मिळत असल्यानं विद्यार्थ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. संगमनेर शहरातील शासकीय आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचं तीन दिवसांपासून सुरू असलेलं अन्नत्याग आंदोलन आज अखेर मागे घेण्यात आलंय. नाशिक विभागीय अपर आयुक्तांनी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन आज मागे घेण्यात आलं. भारतीय हवामान खात्यानं भंडारा जिल्ह्यासह पूर्व विदर्भात हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त केला होता आणि त्यानंतर भंडारा जिल्ह्याच्या ग्रामीण भागात लाखांदूर चौरास भागात पहाटेपासूनच हलक्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस सुरू झालाय. दरम्यान शहरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. शहरात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. दरम्यान या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकं धोक्यात आली आहेत. तिकडे Nagpur मध्येही गेल्या तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आज सकाळीच Nagpur शहर आणि ग्रामीण भागात जवळपास पंधरा मिनिटं पावसानं हजेरी लावली. त्यामुळे मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेल्यांची चांगलीच तारांबळ उडाली. गेल्या तीन दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे स्थानिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. या पावसामुळे गहू, हरभरा या पिकांना नुकसान होत असून या ठिकाणी शेतकरी आता हवालदिल झालाय. वाशिम जिल्ह्यातल्या नागी गावातील सैनिक अमर राऊत यांनी भारतीय सैन्य दलात सतरा वर्ष सेवा करून ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर त्यांचं गावात मोठ्या धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. त्यांची गावातून घोड्यावर बसून फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी घरासमोर रांगोळ्याही घातल्या होत्या. फलटण इथे पार पडलेल्या पासष्टाव्या राष्ट्रीय शालेय खो खो क्रीडा स्पर्धेसाठी देशभरातून चौदा वर्षांखालील मुलामुलींचे सत्तावीस संघ या क्रीडा स्पर्धेसाठी आले होते. पाच दिवस चाललेल्या स्पर्धेत रात्री अंतिम झालेल्या मुलांच्या सामन्यात Maharashtra विरुद्ध तेलंगणा झालेल्या लढतीत एक डाव राखून Maharashtra संघ विजयी ठरलाय.
अभिनेता संजय दत्तनं शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं. संजय दत्त साईबाबांचा निस्सीम भक्त आहे. विशेष विमानानं संजय दत्त शिर्डीत पोहोचला. संजू बाबाला बघण्यासाठी या ठिकाणी साई मंदिराच्या परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. तर संजू बाबाची साई दरबारी हजेरी लागल्यानं अनेक चाहते जे आहे ते या ठिकाणी त्यांनी मोठी गर्दी केली होती. इम्पॅक्टची नगर जिल्ह्यातील अंबालिका साखर कारखान्याचं रसायनयुक्त पाणी लोहकरा ओढ्यात सोडल्यानं होणाऱ्या प्रदूषणाचा अहवाल पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी मागवलाय. प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या कारखान्यात जाऊन तपासणी केली आहे आणि पाण्याच्या नमुन्यासह या ठिकाणी जो अहवाल आहे तो पाठवण्यात आला. यावर काय कारवाई होणार याकडेच लक्ष लागलंय. त्यामुळे न्यूज एटीन लोकमतच्या बातमीची पर्यावरण मंत्र्यांनी आता दखल घेतली आहे. सध्या बाजारपेठेत आलेल्या मंदीमुळे इतर व्यवसायासोबत यंत्रमाग व्यवसाय देखील अडचणीत सापडलाय. एकीकडे कच्चा माल आणि विजेचे वाढलेले दर तर दुसरीकडे तयार केलेल्या मालाला उठाव नसल्यानं कामगारांना पगार देणं कठीण झालंय. त्यामुळे पाच दिवस यंत्रमाग बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं यंत्रमाग संघटनेतर्फे सांगण्यात आलंय. रेल्वेचे महाप्रबंधक संजीव मित्तल यांनी जेजुरी रेल्वे स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. वार्षिक तांत्रिक तपासणी आणि सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी ते जेजुरीला आले होते. सोबत रेल्वेच्या पुणे विभागीय व्यवस्थापक रेणू शर्मा, मुख्य जनसंपर्क अधिकारी शिवाजी सुतारही होते. त्यांनी आज सकाळपासूनच सातारा, वाठार आणि जेजुरी रेल्वे स्थानकाची पाहणी केली. जळगाव जिल्ह्यातल्या यावल भुसावळ मार्गावर आंधळे घाटात एसटीनं ट्रकला मागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पाच जण गंभीर जखमी झालेत. अंजाळे घाटात उतरत असताना धोकादायक वळणावर समोर असलेल्या ट्रकवर ही बस आदळल्यानं हा अपघात झालाय. तर जखमींना तातडीनं भुसावळ इथल्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. सुंदर अक्षर हाच खरा दागिना आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि तसाच दागिना लाभलेला आहे नगर जिल्ह्यातील श्रेया सजन या विद्यार्थिनीला. श्रेया ही राहुरी तालुक्यातल्या साळत्र गावच्या झेडपी शाळेत तिसरीच्या वर्गात शिकते. या चिमुकलीनं जिल्हास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावलाय. श्रेयाच्या अक्षराची संपूर्ण राज्यभरात सध्या चर्चा सुरू आहे. सांगलीमध्ये लोकशाही पंधरवड्याअंतर्गत कुपवाड महापालिकेकडून प्रबोधनात्मक चित्र आणि रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आलंय. मतदानाबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. तर वसंतदादा स्मारकातील कला दालनात हे प्रदर्शन भरवण्यात आलंय.